नमस्कार मित्रांनो, स्वयंभू प्रोडक्शनच्या या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर कृपया सबस्क्राईब करा. तसेच आमचा व्हिडिओ आवडल्यानंतर कृपया लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये संभाजी महाराजांचा राज्याभिषेक केव्हा आणि कसा झाला होता आणि त्याचबरोबर त्यावेळेस मुद्रा व दानपत्र देण्यात आलं होतं, त्याविषयी आपण माहिती मिळवणार आहोत. तर चला तर मित्रांनो पाहूया राज्याभिषेक कधी झाला होता. आज मुळात हा व्हिडिओ संपादन करण्यामागे आणि प्रसारित करण्यामागचा उद्देश हाच आहे. आज सोळा जानेवारी दोन हजार एकोणीस, पण बरोबर तीनशे अडतीस वर्षापूर्वी म्हणजेच सोळा जानेवारी इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी रोजी संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक राज्याभिषेक झाला होता. त्यांनी उदार अंतःकरणाने अण्णाजी दत्तो आणि मोरोपंत पेशव्यांना माफ केले आणि त्यांनी अष्टप्रधान मंडळात पुन्हा त्यांना स्थान दिले. मात्र काही काळानंतर अण्णाजी दत्तोने पुन्हा संभाजी महाराजांविरुद्ध कट केला आणि त्यांना कैद करून पुन्हा एकदा संभाजी महाराजांनी शिक्षा ठोठावली. त्यावेळेस मात्र अण्णाजी दत्तो आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांना हत्तीच्या पायी देऊन ठार मारले होते. असो, महत्त्वाचा भाग हा होता की राज्याभिषेकाच्या वेळेस त्यांनी काही मुद्रा व दानपत्र संपादन केल्या होत्या. श्री शंभो शिवजातस्य मुद्राध्यो रैव राजते यदम कसेवेनी लेखा वर्तते कास्यनो परी. अर्थ काय आहे तर शिवाजी पुत्र संभाजीची ही मुद्रा सूर्याप्रमाणे शोभते आहे आणि या मुद्रेची आश्रयदायी लेखा सुद्धा कोणावरही सत्ता चालविते. संभाजी महाराजांना साधू संतांबद्दल आदरभाव होता. ज्येष्ठ मांत्रिक कुडाळ ग्रामनिवासी नामदेव भट्ट पुत्र बाकरेशास्त्री यांनी करून दिलेले संस्कृतीमधील हे दानपत्र त्यांच्या आदरभाव कळवतो. छत्रपती शं संभाजी महाराजांना राजपद महत् प्रयासाने प्राप्त झाले होते. त्यांनी राजपद प्राप्तीसाठी नवस केला होता आणि त्यांना राज्याधिकार मिळाल्यानंतर तो नवस फेडण्याचा इच्छेने त्यांनी नामदेव भट पुत्र बाकरे शास्त्री, ज्यांना संभाजी महाराजांनी स्वामी असं म्हटलेलं होतं, त्यांना याबद्दल दहा हजार पाचशे होनांचे संस्कृत दानपत्र करून दिले. हे दानपत्र संभाजी महाराजांच्या बरोबर मंचकारोहणाच्या एक महिन्याच्या म्हणजे चोवीस ऑगस्ट सोळाशे ऐंशी म्हणजे भाद्रपद शुद्ध दहा सोमवार शके सोळाशे दोन रोजी केले आहे. दानपत्र तीनशे सेंटीमीटर लांब आणि तेवीस पूर्णांक पाच सेंटीमीटर रुंद आहे. या दानपत्राच्या सर्वात वर मधोमध संभाजी महाराजांची सोळा बुरुजी मुद्रा आहे व खाली सुवाच्य अक्षरात संस्कृतमध्ये दोन ओळी लिहिल्या आहेत. त्या स्वतः शंभू महाराजांच्या हस्ताक्षरातील आहेत. त्या ओळी खालीलप्रमाणे: मंतमे श्री शिवराज्य पुत्रस्य श्री शंभूराज छत्रपती यदत्रोपरिलेखित छत्रपती श्री. यात ते तात्कालीन दानपत्र लेखन पद्धतीप्रमाणे आपल्या पूर्वजांच्या व स्वतःच्या पराक्रमाचे सद्गुणांचे वर्णन अतिशय सार्थ आणि अशा शब्दांमध्ये करतात. आपले पणजोबा मालोजी राजे यांना शूरश्रेष्ठ व देवब्राह्मण प्रतिपालक असे संबोधतात, तर आपले आजोबा म्हणजेच महाराज शहाजी राजास निशाय युद्धा प्रवीण असे हिंदवे धर्म जीर्णोद्धार कर म्हणजेच घृतमती म्हणजेच स्वतःचा जीव धोक्यात घालून हिंदवी हिंदू धर्माचा जीर्णोद्धार करणारा असे संबोधतात. आपले वडील श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख म्लेच्छय यदीक्षित म्हणजेच आपल्या तारुण्यातच ज्यांनी म्लेच्छ क्षयाची दीक्षा घेतली व अनेक ताम्रांना पराभूत केले असा करतात. यावरून छत्रपती संभाजी महाराजांना आपल्या पराक्रमाची पूर्वजांना वाटणाऱ्या भावनांचा यथार्थ दर्शन घडते. ज्यावेळेस राज्याभिषेक झाला त्यावेळेस प्रधानमंडळाची परिस्थिती ही अशा पद्धतीने होती. मगाशी सांगितल्याप्रमाणे की काही प्रधानमंडळांना पुन्हा एकदा त्यांना संधी देण्यात आली होती. त्यांना उदार मत मतदारवादाने त्यांना माफ करून संभाजीराजांनी पुन्हा स्थान दिलं होतं. बघूया आपण की सिंहासनाधीश श्रीमंत छत्रपती संभाजीराजे शिवाजीराजे भोसले सेनाधीशांचे सेनाधीश सर्वोच्च अधिकार असलेले पुढील व्यक्ती कोण कोण होते. श्री सखी यज्ञी जयती छत्रपती येसुबाई संभाजीराजे भोसले यांच्याच यांच्याकडे होतं स्थान, ते म्हणजे संभाजीराजांच्या गैरहजेरीत राज्यव्यवस्थेचा कारभार पाहणे. सरसेनापती सरसेनापती म्हणून पुन्हा एकदा हंबीरराव मोहिते. कुलमुक्त्यार म्हणजे सर्वोच्च प्रधान हे कवी कलश म्हणजेच कलुषा यांच्याकडे देण्यात आलं होतं. पेशवे निळो मोरेश्वर पिंगळे, मुख्य न्यायाधीश प्रल्हाद निराजी, दानाध्यक्ष मोरेश्वर पंडितराव, चिटणीस म्हणजेच बाळाजी आवजी. बाळाजी आवजी यांनासुद्धा मोठ्या उदारमतवादाने त्यांना माफ केलेलं होतं. तसेच सुरणीस आबाजी सोनदेव, डबीर जनार्दन पंत, मुजुमदार अण्णाजी दत्तो अण्णाजी दत्तो यांनासुद्धा माफ करण्यात आलं होतं. वाकणवीस दत्ताजी पंत. अशा पद्धतीने अष्टप्रधान मंडळाची पुन्हा एकदा स्थापना करण्यात आली होती. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. परत पाहत राहा आमच्या नवीन व्हिडिओकडे. धन्यवाद.